पंढरपूरच्या दिशेने पालख्या, दिंड्या आणि वारकरी निघालेले आहेत. येत्या काही दिवसातच माघी एकादश आहे, पण या या वारीला एक विशेष म्हणजे सोलापुरातून बैलगाडी दिंडी निघाली आहे. काळाच्या ओघात ही बैलगाडी दिंडी ही नामशेष झालेली आहे, परंतु सोलापूरकरांनी ही टिकवून ठेवलेली आहे. त्याची परंपरा काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सोलापूर सोलापुरातील बैलगाडी दिंडी चालक आहेत. काय सांगाल, किती वर्षाची ही परंपरा आहे?
हे आपलं आता वडार समाज अ, ची दिंडी असते, पायी दिंडी असते आणि गुरुवर लक्ष्मण महाराज ह्यांनी हे एकशे दोन एकशे तीन वर्षापूर्वी चालू केलेली आहे दिंडी. कारण प्रथमतः आपल्या इथं आमच्या समाजात सर्व म्हणजे असं का पूर्वीपासून हे नव्हते, त्यांनी आम्हाला ह्या वारकरी संप्रदायामध्ये आणलेलं आहे. आणि त्यांनी कसं आता भटक्या विमुक्त जाती असल्यामुळे आम्ही बाहेरच्या ह्याच्यातनं फिरून फिरून आलेलो असतो. मग त्यातनं मग आपल्या इथं वडार समाजमध्ये त्यांनी जागा वगैरे घेऊन मंदिर वगैरे बांधून हे पंढरपूरला आपल्या प वारकरी तयार केले त्यांनी आपल्या इथं गल्लीतनं. मग पहिला कसं आपल्या इथं जास्त म्हणजे असं व्यसनमुक्त वगैरे होते, व्यसनी होते लोकं, त्यांना या व्यसनापासून लांब घ्यायचं, त्यांना मार्ग म्हणजे हे पायी दिंडी आणि वारकरी ह्या उद्देशानं त्यांनी म्हणजे समाजाला एक नवीन दिशा दिली. आणि आता जवळजवळ आम्ही हे आता येतो लहानपणापासून, आम्ही आता मी पन्नास वर्षाचा आहे, पण पन्नास वर्ष झाले ह्यातले जवळजवळ मी चाळीस वर्ष झाले पायी दिंडीला येतो. दरवर्षी आम्ही असतो. आमच्या समाजातनं कमीत कमी एक सत्तर ते ऐंशी बैलगाड्या असतात आणि सर्वजण आपापले सहकुटुंब सहपरिवार पायी निघतात. आणि बैलगाडीने जे आपले लेकरं वगैरे असतात, लहान लेकरं वगैरे, बा बाई माणसं वगैरे, यांना बैलगाडीतनं आपण अनाज वगैरे सोबत घेऊनच हे पायी दिंडीला निघतो.
सोलापुरातून कुठून ही दिंडीला सुरुवात होते, किती बैलगाड्या असतात, किती लोक असतात आणि यांचं जेवणाचं वगैरे नियोजन कसं केलं जातं?
हे जेवणाचं वगैरे कसं आम्ही बैलगाडी आता हे बाळेवेस वडार समाज हे लक्ष्मण महाराजांनी हे चालू केलेलं परंपरा आहे, त्यासाठी हे सर्वजण आम्ही कमीत कमी आता सत्तर ते ऐंशी बैलगाड्या असतात आणि बाकी टू व्हीलर वगैरे गाड्या असतात. काही जणांपाशी फोर व्हीलर वगैरे आता चालू झालं, आत्ता चालू झालेलं आहे. मग ह्यात कमीत कमी आमचे एक दोन दोन ते अडीच हजार लोकं असतात आणि ह्यांचं सर्वांचं जेवण प्रत्येकाचं कुटुंबाचं आपलं जेवण स्वतंत्र घेऊन निघतात. जे आपल्याला एक आठ दिवसासाठी लागतं तेवढं सर्व साहित्य आम्ही सोबत घेऊन निघतो.
रस्त्याने जात असताना कुठं कुठं मुक्काम होते?
आमचं पहिला मुक्काम म्हणजे आम्ही घरापासून सोलापुरातनं रथसप्तमी ह्या दिवशी रात्री अकरा साडे अकराच्या दरम्यान सोलापुरातनं आम्ही प्रस्थान करतो. मग ते मग पहिला मुक्काम आपलं लांबोटीला येतो, तिथं मग थोडंसं थांबून वगैरे चहा पाणी नाश्ता वगैरे करून पुढे येतो. मग सारोळ फाट्याला आमचा एक मुक्काम असतो. मग इथं संध्याकाळी आपापल्या बैलगाड्यातले आपापले स्वयंपाक वगैरे करतात, जे आपण सोबत बांधून आणलेलं आहे ते स्वयंपाक वगैरे करून मग इथून पुढं निघतात. मग इथून आता पुढं गेले की उद्या सकाळी मग पेनूरला, पेनूरला मग तिथं मग चहा पाणी वगैरे करून मग पुढं नारायण चिंचोलीला एक जेवण वगैरे करतात. मग तिथून विसावा, विसावापासून मग डायरेक्ट पंढरपूर. दशमीच्या दिवशी आम्ही बरोबर ला पंढरपूरमध्ये पोचतो.
आता ही जे आपण गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा असणारी वारी आहे, आपली बैलगाडी जवळपास सत्तर ते ऐंशी बैलगाड्या असतात म्हणतात, मग याची तयारी किती महिन्या अगोदर सुरू असते?
ह्याची तयारी एक महिना अगोदरपासून चालू होती.
त्यासाठी काय काय तयारी केली जाते? बैलगाडी बैल कुठून आणले जातात, त्याच्या परत आपल्याला उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपण त्याच्यावर ताडपत्री वगैरे झाकता, त्याचं कसं नियोजन करता?
आम्ही आता इथनं इथनं निघताना ना सोलापुरातनं निघताना आपलं सर्व नियोजन करूनच निघालेलो असतो. एक महिना अगोदर मग जे प्रत्येकांचं बैलगाड्या जे आपल्या सोलापूर जिल्ह्यात आहेत, मोह आपलं सावळेश्वर म्हणा, नान्नज, कारंबा, बाकी ह्या ठिकाणी आपले शेजारचे जिथे जिथे मिळतात ना गाड्या, ते सर्व बैलगाड्या जाऊन एक महिना अगोदर जाऊन बुकिंग करून येतात, ठरवतात त्यांना भाडं वगैरे ठरवून घेऊन येतात. मग ते मग एक आठ दिवसा अगोदर मग का आपलं जे अन्नधान्य वगैरे लागतं, दळण वगैरे, ते सर्व दळण वगैरे तयार करून मग येताना जे आपले पोळ्या वगैरे करतात, शेंगाच्या पोळ्या, हे बाकीचे आपले जे काही असतात ना शेंगा चटणी, हे सर्व घेऊन निघतात सोबत.
आता रस्त्याने जात असताना जनावरांच्या वैरणीचा आणि पाण्याचा प्रश्न कसा सोडवता?
जनावराच्या वैरणीचा प्रश्न, ते गाडीवान जे आमच्यासोबत येतात ना त्यांनी ते पूर्ण बैलगाड्याचं वैरण सोबत घेतलेलं असतात. आणि पाण्याचं नियोजन कसं, आमच्या इथं आता समाजात जे कोणी असतात, म्हणजे आता आमच्या ते सी ए साहेब वगैरे आहेत, त्यांनी आमच्या पाण्या पियाच्या पाण्याचं सोय त्यांनी करतात. सी ए साहेब सुशील बनपटे यांनी प्या प्यायचं पाण्याचं सोय करतात. आणि आपले मोहोळचे एक आपले कुंदन धोत्रे म्हणून आहेत, मेंबर आहेत त्यांनी, मग त्यांनी आमचं बा पाण्याचं सोय त्यांनी पण करतात. त्यांनी आणि ते दोघं मिळून पाण्याची सोय करतात. आणि आम्हाला उन्हापासून संरक्षण म्हणलं म्हणलं तर आपण येताना कसं चटई वगैरे घेऊन येतो आणि मॅट वगैरे सावली वगैरे आम्ही तंबू बनवतो. जिथं आमचं मुक्काम असतं, वास्तव्य राहतो, तिथं आम्ही तंबू वगैरे करून व्यवस्थित ह्याच्याप्रमाणे निघतो आम्ही. सावली वगैरे करून पाण्याची सोय वगैरे जिथं असते आंघोळीची वगैरे तिथून मग ते करून निघतो. प्यायच्या पाण्याची सोय हे मोहोळचे मेंबर आणि आमचे सी ए साहेब करतात.
आता पंढरपूरकडे जात असताना वाटेत कीर्तन भजन वगैरे होतं काय?
हो, आमची आता पायी जी दिंडी असती ते दिंडीत आता आले, पण मग त्यांनी जिथं आमचं मुक्काम असतं तिथं दिंडी आली की मग तिथं थोडंसं मग भजन कीर्तन वगैरे करतात, मग पुढं निघतो आम्ही. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्पॉटला असतं ते.
साधारण या दिंडीत किती लोक आहेत, तरुणांची किती संख्या आहे?
ह्यात जवळजवळ तरुणाचे आता नाही नाही म्हटलं तर आमच्या इथे एक एक हजार एक तरुण पोरं असतात सोबत. आणि ह्यात आमचं नियोजन असतं की जे सेवेकरी म्हणून आता हे तुम्ही बघितलं, सेवेकरी म्हणून आम्ही हे असे हे केलेले आहेत. ह्याच्याप्रमाणे प्रत्येकाला टीमला म्हणजे काम वाटून दिलेलं आहे. काही जण पाण्याचं व्यवस्था करतात, काही प पायी चालणाऱ्या दिंडीची व्यवस्था काही लोकं करतात. जेवणाची जी आता आता आम्ही तिथं जातो दशमीच्या दिवशी कुणी आपल्या बैलगाडीत जेवण करत नाहीत, ते महाराजांचं गुलालचं कार्यक्रम असतं, ते बारा वाजता गुलालचं कार्यक्रम असतं. त्याच्या आदल्या दिवशी लोकवर्गणीतनं आमचं जेवण असतं, पूर्ण आलेल्या सर्व लोकांना लोकवर्गणीतनं महाप्रसाद ठेवलं जातं.
आपण बोलताना असा उल्लेख केला की आमच्या महाराजांनी जी तरुणाई आहे ती व्यसनापासून मुक्त होण्यासाठी ही या दिंडीची सुरुवात केली. मग आता ही परंपरा कशी जपली जाते, या तरुणांमध्ये कसं प्रबोधन केलं जाते?
आता जवळजवळ आता पूर्वी कसं आमच्या तर व्यसनीबाज जास्त होते, आता हे पूर्ण जवळजवळ एक सत्तर ऐंशी टक्के पूर्ण कमी झालेले आहेत. आणि प्रत्येकांना ह्याचं वेड लागलेला आहे की कधी माघवारी येते. माघवारी आली की आमचे पोरं सर्व उत्साही असतात. प्रत्येकजण म्हणजे प्रत्येक वर्षी एक दहा वीस पोरं असं म्हणजे मांसाहारीपासून लांब होऊन माळ वगैरे घालतात, बंद करतात, ते व्यसनापासून लांब जातात.
आता पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर तिथे किती दिवस मुक्काम असतो आणि मग माघारी येताना किती मुक्काम पडतात, ते कसं नियोजन असतं?
आता तिथं आमचे तीन दिवस मुक्काम असतात, दसमी, एकादशी आणि बारस. हे बारसच्या रात्री आम्ही प पहाटे जवळजवळ बाराच्या नंतर आम्ही निघतो, इकडं प्रस्थान करतो सोलापूरला. मग आले की मग ते सोलापूरला निघाले की येताना पहिला पेनूरला एक थांबा असतं, तिथं आम्ही थांबतो, जेवण वगैरे तिथं करतो. तिथून मोहोळला मग आपलं ह्याचं यार्ड बाजार आहे ना, तिथं आपलं मुक्काम असतं. आणि तिथून मग सावळेश्वरला सकाळी तिथं जेवण वगैरे बनवलं जातं, मग तिथून सोलापूर.
आपण जे तरुण आहेत त्यांना काय संदेश द्याल या व्यसनमुक्तीच्या दिंडीतून?
आता तरुण आमचं सर्वांचं एकच मत आहे की आपला समाज कष्टकरी समाज आहे, ह्यापासून आपण व्यसन हे जरा लांब ठेवून प्रत्येकजण शाकाहारी ह्या हिशोबानं राहायला पाहिजे.
आपण जर पाहिलं तर ही ही जी अनोखी बैलगाडी दिंडी आहे ती तिला जवळपास शंभर वर्षाच्या पूर्वीचा इतिहास आहे आणि ही सोलापुरातील वडर बांधवांनी जपलेली आहे. आणि या दिंडीमागचा एकच उद्देश अस व्यसनापासून तरुणांनी दूर राहावं म्हणून ही दिंडी जवळपास शंभर वर्षापूर्वी सुरू केलेली, आज ही ही अविरतपणे सुरू आहे आणि ही अनोखी परंपरा या सोलापूरकरांनी जपलेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.